बसरगी ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे SMC अध्यक्ष यांची निवड, मान्यवरांनी केला सत्कार. बसरगी ता.जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे SMC कमिटीचे अध्यक्ष म्हणून हनुमंत पटेल यांची निवड करण्यात आली. हनुमंत पटेल जत तालुका भाजपाचे सरचिटणीस व बसरगीचे उपसरपंच आहेत. तसेच युवा नेते हनुमंत पटेल यांचा वाढदिवस असल्यामुळे शाळेचा विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करून एक अनोख्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षक व कर्मचारी, बसरगीचे सरपंच शिवाप्पा तावशी, विकास सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत बामणे, सामाजिक कार्यकर्ते संगय्या स्वामी, सिंदूर विकास सोसायटीचे चेअरमन सुरेश मुडसी, ग्रामपंचायत सदस्य परशुराम माडग्याळ यांच्यासह अनेक ग्रामस्थ व प्राथमिक शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना SMC कमिटीचे अध्यक्ष हनुमंत पटेल म्हणाले, शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊन विद्यार्थ्यांना एक दर्जेदार नागरिक बनविण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.